SG1 Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. नमस्कार मित्रांनो, SG1 Marathi news या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज केकतसारणी या शिवारामध्ये आलेले आहेत केज तालुक्यातील. कारण आपण बघतोय की आजचे हे नवीन तरुण जे मुलं आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वगैरे येत आहेत, आपण बघत आहेत की. आणि हे करत असताना बरेच जण बघत असताना की शेती हा व्यवसाय बरेच जण निवडत आहेत आजच्या युगामध्ये. आणि त्याच्यासोबतच जे नोकरदार मुलं आहेत ते आपल्या किंवा वेगळा जो प्रायव्हेट जॉब असेल ते जॉब सुद्धा सोडून वेगवेगळ्या तंत्रज्ञानातली जी शेती आहे ती शेती करण्यास तयार आहेत. अगदी त्याच पद्धतीनं आपण बघतोय की या ठिकाणी आपण केकतसारणी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ही माझ्या पाठीमागे बघतायत आपण की ही जी शेती आहे या शेतीमध्ये आपण बघतोय की एक मोठे मोठे झाड दिसत आहेत आपल्याला. आणि या झाडामध्ये बघतायत की ह्या झाडाचं नाव म्हणजे काय आहे तर ही mohagani tree आहे, म्हणजे मोहगणीचं हे झाड आहे. आणि या झाडामधून आपण बघतोय की शेतकऱ्यांना लाखो रुपयाचा फायदा होतो. आणि तो कशा पद्धतीने होतो, अगर या झाडापासून काय काय फायदा होतो, आज आपण आपल्या या ठिकाणी एक शेतकरी आपल्यासोबत आहेत. या शेतकऱ्यांनी जवळपास 1 एकरमध्ये हे झाडं लावलेले आहेत त्यांनी. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं या शेतीपासून किंवा या झाडापासून काय फायदा होतो. आपलं नाव सांगा तुम्ही.
ज्ञानेश्वर लक्ष्मण शेंडगे.
शेंडगे. बरं, आपण ही शेती लावते, कधी ही झाडं लावलेली आहेत?
ही 4 वर्ष झाले.
बरं, 4 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
4 वर्ष पूर्ण झाली.
बरं, हे झाडं लावण्याचं कसं सुचलं आपल्याला काय?
ती आमच्या पाहुणे लावले मग आम्ही बी लावलो.
बरं बरं हां ठीक.
हा. हा.
आता ही शेतीमध्ये आपण काय काय घेतात किंवा काय? उत्पन्न
त्याच्यामध्ये पपई घेतली, सोयाबीन, हा, आंतरपीक.
आंतरपीकमध्ये, आंतरपिकामध्ये म्हणजे याच्यामध्ये आता पपईचं उत्पादन आहे.
हा. हो, उत्पन्न आहे.
नंतर अजून दुसरं कुठलं पीक घेतात याच्यामध्ये?
सोयाबीन एक घ्यायला.
सोयाबीन वगैरे घेतात. बरं, कांदे घेत आहेत.
कांद्याचं.
बरं ठीक आहे. याच्यासोबत हे घेत असताना आता ही जी आपण झाडं लावली का, हे झाडं लावले पण हे आपण पाहुणे लावले म्हणून आपण झाडं लावले, पण याचा काय काय फायदा होऊ शकतो?
फर्निचरला याचा वापर केला जातो या लाकडाचा.
फर्निचरचा. अजून पुन्हा
फर्निचर. पाण्याचं जहाज नाव हे बनतात या लाकडापासून.
जहाज बनवू शकते याच्यामधून किंवा नाव बनवू शकते, फर्निचरचा वापर होऊ शकतो वगैरे.
हा, नाव. हा.
बरं, आता ह्याच्यापासून किती उत्पन्न होतंय काय आपल्याला सांगितलं त्याचं काही?
नाही सांगितलं.
अच्छा, बरं. हे बघितलं आपण की हे सैनिक आहे त्यांनी माहिती सांगितलेली आहे की या झाड आहेत, या झाडापासून लाखो रुपयाचा फायदा होतो असं हे. आणि आपण वेगवेगळ्या गुगल किंवा क्रोमच्या माध्यमातून आपण जर ह्याची माहिती घेतली तर याचं पीक आपण बघितलं तर जवळपास आता गुजरात किंवा इतर ठिकाणी याचं बघितलं जाते. कारण ज्या ज्या ठिकाणी जहाज बांधणीचे मोठे मोठे बेड आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी जहाज बांधणी केली जाते कारखाने आहेत का, त्या ठिकाणी झांज बांधणीसाठी याचा वापर केला जातो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यासोबतच याच्यासोबत जे इंटेरियर असेल, जसं BMW किंवा ऑडी गाड्या असतील, म्हणजे मोठ्या महागड्या गाड्या आहेत का, त्या गाड्यांचं इंटेरियर असतं का, ते इंटेरियर बनवण्यासाठी पण याचा वापर केला जातो. त्याच्यासोबतच जे मोठे मोठे फर्निचर असतात त्या फर्निचरसाठी सुद्धा याचा मोठा वापर केला जातो. आणि विशेष करून आपण बघतोय की हे जे झाड आहे का, या झाडाचा त्यातली त्यात दुसरा एक फायदा असा होऊ शकतो की हे जे झाड आहे का, ह्या झाडामध्ये हे विक्रीला जवळपास घनफुटानं हे लाकूड विकलं जाते. आजचा जर याचा बाजारभाव बघितला आपण तर जवळपास हे 2500 ते 3000 रुपये घनफुटाने लाकूड विकलं जाते. आणि याच्यामध्ये बघितलं आपण तर जवळपास एक एकरमध्ये किती झाडं लावलीत आपण आता?
600.
600 झाडं लावलेली आहेत. आणि 600 झाडं जर लावलेली असतील आपण बघितलं आणि एका याच्यामध्ये जवळपास याच्यात 30 ते 35 घनफूट लाकूड निघू शकतं याच्यामध्ये, एका झाडामध्ये. हे ज्यावेळेस होईल ते हे झाड आपण लावले तर त्याला किती वर्ष झाले तर?
4 वर्ष.
आपण हे तोडण्यासाठी का विक्रीला कधी काढणार आहेत पुन्हा?
8 आणि 4 वर्षाला.
म्हणजे 8 वर्षाला हे लाकूड तोडायला येते.
तोडायचे.
अच्छा, म्हणजे 8 वर्षाला हे लाकूड तोडायला येते. आपण गुगलच्या माध्यमातून ह्याची माहिती घेतली तर जवळपास मित्रांनो आपण बघितलं की याला 2500 ते 3000 रुपये घनफूट लाकूड आहे. आणि त्याच्यासोबतच आपण एक माहिती अशी घेतली की एक लाकूड आहे किंवा एक जे झाड आहे का, ती एक झाड मिनिमम 40-45 हजार ते 50,000 रुपयापर्यंतचं उत्पन्न एक झाड देऊ शकतं. म्हणजे एक एकरमध्ये 1 कोटी रुपयाचा फायदा इथल्या शेतकऱ्याला होऊ शकतो. म्हणजे आजची जी आधुनिक शेती आहे, या शेतीमधून जो वेगवेगळे आज मुलं आहेत किंवा शेती करणारे मुलं आहेत का, त्यांनी याचं माहिती घेतली पाहिजे. आणि आपण जी पारंपरिक शेती करतोय का, त्याच्यासोबतच एक वेगळी शेती पण करण्याचा प्रयत्न केला, कारण याच्यामधून लाखो आपल्याला करोडो रुपयाचं उत्पन्न मिळू शकते. आणि यादी बघितलं आपण तर जे आंतरपीक आहे का, ते आंतरपीक घ्यायला याचा एक फायदा आम्ही गुगल मधून आहे. याचे पान आहे, झाडा पान याच्यापासून जी नाही केली आम्हाला मिळालेली आहे. म्हणजे या झाड लावल्यावर या झाडाचे लाकूड असेल किंवा त्याचे पानं असेल, इथपासून सगळा फायदा होऊ शकतो. म्हणजे कुठलंच याच्यातलं काही वाटो वाया जाणार नाही, सगळी शेतकऱ्यांसाठी फायद्याची बाब आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि याच्यासोबतच आपण बघतोय की जी पारंपरिक शेती करतो त्याच्यासोबत ही पण आपण शेती केली पाहिजे आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्याचं केलं पाहिजे. भैया, याच्यासोबतच आपण हे करत असताना मी तुम्हाला ह्या झाडापाशी आता दाखवतोय की हे आपण हे झाड बघतायत आणि याचे हे पानं बघ, ट्री आहे. जवळपास हे 4 वर्षातलं झाड बघितलं आपण तर इतकं उंच गेलेलं आहे आणि 8 वर्षाला हे झाड आता तोडायला येणार आहे. याचा जो बुंदा आहे का, याचाच आपल्याला फर्निचर किंवा झांज बांधणीसाठी याचा वापर केला जाणार आहे. आणि त्याच्यासोबत यांनी आंतरपिकामध्ये पपईचं पीक पण या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यासोबतच कांदा पीक असेल किंवा इतर तुमचे पीक आहेत ते पण केलं जाते. आणि याचा दुसरा एक फायदा आहे की ज्या शेतामध्ये ही महोगनी ट्रीचं झाड लावलं गेलंय का, त्या झाडासोबतच विषय बाब अशी आहे की इथं कुठल्या प्रकारचा रोग येत नाही इथल्या शेतीवरती, कारण ह्याचं जी झाड आहे का त्या झाडापासून वेगवेगळी कॉईल म्हणजे गुड नाईट कॉईल म्हणजे मच्छर मारण्या.